लोकांना पाणी नसेल तर रिंकू देसाईला माझ्या माता बहिणी अर्ध्या रात्री फोन करतात, सकाळी लवकर पहाटे फोन करतात. त्यांना एवढा विश्वास आहे की रिंकू देसाई फोन उचलतोय. मला फोन आला की सहज अवेलेबल होणारा कार्यकर्ता म्हणून मी असं जनतेत एक माझी प्रतिमा निर्माण झाली. गेले जवळजवळ 15-20 वर्ष झालं मी काम करतोय.
निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे, मात्र प्रचाराच्या फैरी देखील सुरू झाल्यात. उमेदवाऱ्या डिक्लेअर व्हायच्या आहेत, पक्षांनी आपापल्या लिस्ट फायनल करायच्या आहेत. त्या दरम्यानच काही चेहरे जे आहेत ते कोल्हापूरच्या निवडणुकीत चर्चेत आलेले आहेत. असाच एक चेहरा आज आपल्यासोबत आहे, अर्थात रिंकू देसाई. प्रभाग 9 मध्ये ते इच्छुक आहेत, उमेदवारी घेऊ इच्छितात. त्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. जाणून घेऊया त्यांच्याकडनं काय नेमकी राजकीय वातावरण इथलं काय आहे, समस्यांच्या अनुषंगाने इथलं काय आहे, नागरिकांना इथलं काय वाटतंय आणि विकासाच्या अनुषंगाने ते नेमक्या त्यांच्या संकल्पना काय आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडनं. काय सांगाल तुम्ही, निवडणुका तोंडावर आहेत, नेमकं राजकीय स्थिती काय आहे?
नमस्कार.
कारण उमेदवारी सगळ्यात महत्वाचा विषय आहे आणि त्या अनुषंगाने आपण चर्चेत आलेला आहात, काय सांगाल?
आज हा नवीन प्रभाग आता कोल्हापूर महानगरपालिकेची इलेक्शन लागल्या, नवीन वॉर्ड रचना झाल्या, त्याच्यात हा प्रभाग क्रमांक 9 आणि वरचा 20. मी प्रथम काम करत असताना, सर्वसामान्य जनतेचं काम करत असताना हा पूर्ण अखंड रिंग रोड मी काम करत होतो. त्या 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 दोन त्या ठिकाणी ह्या दोन ठिकाणी त्याचं मताधिकार म्हणजे विभाजन झालं. त्यामुळं 20मध्ये पण त्या पद्धतीचे मतदार आहेत आणि 9मध्ये पण त्या पद्धतीचे. आज सर्वसामान्य लोकांचा विचार करत असताना या परिसरात सर्वसामान्य लोक आणि मध्यमवर्गीय लोक राहतात, जी खेडेगावातनं आलेली लोक आहेत, काही मोलमजुरी करणारी लोक आहेत, तर ह्यांच्या समस्या खूप होत्या. हा भाग तसा विकसित भाग आहे. आज आता हा डेव्हलप व्हायला आहे. कोल्हापूर सिटी छोटी छोटी गल्ल्या, मोठी अशी दाटीवाटीची वस्ती आहे. खरं हा विखुरलेला भाग आहे. ह्या विखुरलेल्या भागात समस्या खूप होत्या. रस्ते असू देत, पाणी प्रश्न असू देत, गटर्स असू देत, आरोग्याच्या समस्या असू देत, किंवा आज हा फुलेवाडी रिंग रोड आहे जो आहे आता भगव्या चौकातून साई मंदिरला जाणारा हा रिंग रोड असू देत, हा रिंग रोड हे खूप या अशा अडचणीत आहेत. हे काम करत असताना गेले जवळजवळ 15-20 वर्ष झालं मी काम करतोय. काम करत असताना तुम्ही बघितला या रस्त्यावर आतापर्यंत आम्ही खूप वेळा मी आंदोलन केल्यात रिंग रोड होण्यासाठी, 2-3 वेळा मी आंदोलन पण केल्यात.
म्हणजे निवडणुका आता असल्या तरी अनेक वर्ष हे सुरू आहे ना.
हा चालू आहे इलेक्शन आत्ता आहे, त्याच्या अगोदर 15-20 वर्ष माझं चालू आहे. त्याच्या अगोदर मी गेल्या आता कोरोनामुळे 5 वर्ष प्रशासक हे होतं, प्रशासक होतं, तरी लोकांना विचारा तुम्ही की मी तळागाळातला कार्यकर्ता, लोकांना पाणी नसेल तर रिंकू देसाईला माझ्या माता बहिणी अर्ध्या रात्री फोन करतात, सकाळी लवकर पहाटे फोन करतात. त्यांना एवढा विश्वास आहे की रिंकू देसाई फोन उचलतोय आणि मी त्या पद्धतीनं त्या गोष्टीला समोर जातोय की कुठलीही समस्या असू देत, आज भागात कुठलीही गोष्ट असू देत, मला फोन आला की सहज अवेलेबल होणारा कार्यकर्ता म्हणून मी असं जनतेत एक माझी प्रतिमा निर्माण झाली.
ओके,
पहिल्यांदा शिंगणापूर योजना झाली, त्यानंतर एकदा हा रिंग रोड झालेला होता. नंतर भविष्यात नगरोत्थानमधून 2014च्या दरम्यान हा रिंग रोड झाला.
तर हे होते रिंकू देसाई.
गेले अनेक वर्ष ते इथल्या प्रभागातील समस्या जाणून घेत आहेत. इथल्या समस्यांसाठी त्यांनी अनेक आंदोलनं केले आहेत आणि म्हणूनच इथल्या प्रभागातली नस आणि नस, समस्या आणि समस्या त्यांना माहिती आहेत. याच अनुभवातून ते आता महानगरपालिकेची वाटचाल करणार आहेत. यासाठी तयारी देखील जोरदार करत असल्याचं त्यांनी सांगितले. सध्या इथंच थांबतो मी. भेटूया एका नव्या विषयासह. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.